सर्वप्रथम सर्व पत्रकारांना आजच्या पत्रकार दिनी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. पत्रकार दिनाच्या निमित्तानं आज संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं या ठिकाणी पत्रकारांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय काशीनाथजी तिवरे साहेब, त्याचबरोबर शिवसेना ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष बाळा दानके, बाळासाहेब खारीक, नंदकुमारजी मोगरे, सोमनाथ अण्णा, त्याचबरोबर अनिलजी शेट्टे आणि नुकताच या ठिकाणी आगमन झालेले भाजपचे तालुका अध्यक्ष भास्कर शेठ जाधव, ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, ते संघर्ष पत्रकार संघाचे जिल्ह्याचे अध्यक्ष योगेशजी हजारे, त्यांची संपूर्ण टीम, सूत्रसंचालन करणारे अमरजी आणि शिवाजीराव, सर्व पत्रकार बंधू भगिनींनो, आज पत्रकार दिन आहे. आपण सर्वांनीच एकमेकाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपल्याला इतर क्षेत्रातील मान्यवर सुद्धा शुभेच्छा देत आहेत. पत्रकारितेच्या माध्यमातून एक ज्याला आपण आपल्या देशाची घटना म्हणतो लोकशाही, या लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणजे पत्रकारिता आहे. आणि या पत्रकारिता क्षेत्रामध्ये आपण आहोत. खरं म्हणजे एक अभिमानाची गोष्ट आहे की आम्ही पत्रकार आहोत. आणि म्हणून ज्या पद्धतीनं सूत्रसंचालन करत असताना सुद्धा अनेक दाखले देण्यात आले, त्या पद्धतीनं आपण कशा पद्धतीनं पत्रकार आहोत याचं दुसऱ्याला दोष देण्यापेक्षा आपण आपलं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. आज बऱ्याच ठिकाणी आपण जात असताना आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचे अनुभव येत असतात, मात्र दुसऱ्याने आपल्यावर किती आरोप केलेले आहेत यापेक्षा आपण कशा पद्धतीने आहोत याचं चिंतन जर आपण केलं तर आपण अत्यंत चांगल्या पद्धतीचे पत्रकार होऊ शकतो. आज आपल्या शहापूरमध्ये अगदी दहा वीस वर्षाचा विचार केला, त्याच्या अगोदर केला तर अगदी हातावर मोजता येतील इतके पत्रकार होते, परंतु तरी सुद्धा त्यांची लेखणी एक पॉवरफुल अशा पद्धतीची लेखणी होती. आपल्याला आपला इतिहास सुद्धा माहिती पाहिजे. म्हणजे आपल्या शहापूरमध्ये पहिलं वृत्तपत्र कोणतं प्रकाशित झालं हे जर आपल्याला पत्रकार म्हणून जर कोणी विचारलं आणि ते जर आपल्याला माहीत नाही तर याचा अर्थ आपण कुठेतरी आपल्याच पत्रकारिता क्षेत्रामध्ये मागे आहोत याची आपल्याला जाणीव झाली पाहिजे. आणि म्हणून आपल्याला पत्रकारितेचे नियम काय आहेत, कायदे काय आहेत, पत्रकारांचे अधिकार काय आहेत, पत्रकारांची जबाबदारी काय आहे, कर्तव्य काय आहेत, याचंही सुद्धा आपल्याला आकलन झालं पाहिजे. आता या ठिकाणी जे सोमनाथ अण्णा बसलेले आहेत. बऱ्याच लोकांना माहिती नसेल की शहापूरमध्ये पहिलं वृत्तपत्र जर कोणी प्रकाशित केलं तर ते म्हणजे सोमनाथ अण्णांनी, ज्याला अभिलूत असं नाव होतं. म्हणजे शहापूर तालुक्यातलं पहिलं वृत्तपत्र. म्हणजे हा इतिहास आहे. जेव्हा कधी आपल्या शहापूर तालुक्याचा पत्रकारितेचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळी शहापूरमधलं पहिलं वृत्तपत्र कोणतं, त्यावेळी आवर्जून आपला उल्लेख या ठिकाणी सोमनाथांचाच होईल की त्यांनी पहिलं साप्ताहिक वृत्तपत्र प्रकाशित केलं. त्याच्यानंतर शहापूरमधलं पहिलं दैनिक कोणी प्रकाशित केलं, त्याच्यामध्ये याच ठिकाणी उपस्थित असलेल्या उमेश भेरेंचं नाव घेण्यात येईल. जे पहिलं दैनिक आणि दुसरंही दैनिक ही दोन्ही जे काही नावं आहेत ती उमेश भेरेंची आहे. पहिले त्यांनी सुरू केलं ग्रामीण न्यूज, त्याच्यानंतर आत्ता जे चालू आहे अग्रलेख. म्हणजे या शहापूर तालुक्याचा हा एक इतिहास आहे. ज्या पद्धतीने आपण बाळजगेंचं नाव घेतो की एक चांगल्या पद्धतीचे आदर्श पत्रकार, म्हणजे बाळजगेंनी एखादा आर्टिकल जर लिहिलं आणि खाली नाव नसेल तर वाचणाऱ्याला कळायचं की हे बाळजगेंनी लिहिलेलं आहे. दुर्दैवानं आज कॉपी पेस्टचा जमाना प्रचंड प्रमाणामध्ये झालेला आहे. म्हणजे इतका झालेला आहे की हेडिंग सुद्धा आम्ही बदलत नाही. म्हणजे हेडिंग सुद्धा प्रत्येक पत्रकारची हेडिंग कशी सेम असू शकते, प्रत्येक पत्रकारची बातमी कशी सेम असू शकते. ठीक आहे, आपण एखाद्या ठिकाणी गेल्यानंतर आपण त्या ठिकाणी कदाचित नसू म्हणून आपल्याला ती बातमी महत्त्वाची वाटली म्हणून आपण ती दिली, परंतु थोडीफार ते एडिटिंग आपण करायला हवी की नाही. त्याच्यामुळं काय होतंय की एकदा बातमी एखाद्या याच्यामध्ये आली आणि ती जर वाचली तर तुम्ही नंतर टाकल्यानंतर ती बातमी वाचली जात नाही. आजचं जमाना एकदम फास्ट झालेला आहे. सेम टू सेम हेडिंग असेल तर ही बातमी मी अमुक एका दैनिकाची किंवा अमुक एका युट्यूब चॅनलची बघितलेली आहे, मला आता पुन्हा ती बघायची गरज नाही. हेडिंगवरून त्या समोरच्या जो आपला वाचक असतो त्याला लक्षात येतं की ही बातमी जशीच्या तशी छापली छापण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे या गोष्टी आपण बदल केल्या पाहिजेत. पत्रकारिता नेमकी पत्रकार म्हणून आपण बातमी कशी लिहिली पाहिजे, म्हणजे मी वारंवार सांगतो, कदाचित काही लोकांना राग पण येत असेल, येऊ द्या, हरकत नाही, पण आपण पत्रकार आहोत, आपल्यावर कोणी बोट ठेवता कामा नये. आपण कशा पद्धतीने पत्रकारिता करतोय, आपण खरंच आपल्याला पत्रकार म्हणून आपण ज्यावेळी म्हणतो की आपण मी पत्रकार आहे, खरंच आपण पत्रकार आहोत का? याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट, आपण वार्ताहर आहोत का, वार्ताहराच्या नंतर पत्रकार आहे. पत्रकार ही मोठी पोस्ट आहे. वार्ता वार्ताहर म्हणजे काय, बातमी संकलन करणे, बातमी तयार करणे हा वार्ताहर असू शकतो, पण वार्ताहर हा पत्रकार असतोच असं नाही. पत्रकार हा वार्ताहर आहे, पण वार्ताहर हा पत्रकार असू शकतो असं नाही. कारण वार पत्रकार म्हणजे त्याला कोणत्याही विषयावर लेखन लेख लिहिता आला पाहिजे. दुर्दैवानं आपल्यामधली काही मंडळी खूप कमी प्रमाणामध्ये लेख लिहितात. काल एक सुंदर लेख प्रशांत गडगेंनी लिहिला होता संपादकीय म्हणून, म्हणजे आपल्या समोरची काय आव्हानं आहेत पत्रकारितेच्या क्षेत्राच्या मध्ये. आपण लेखन केलं पाहिजे. नुसती बातमी म्हणजे आपण पत्रकार नाही, तर आपण फक्त वार्ताहर किंवा वृत्त संकलक आहोत. आपल्याला पत्रकार व्हायचं आहे, कारण पत्रकाराची ताकद खूप जबरदस्त आहे.
म्हणजे न खिचो कमान को न तलवार निकालो, जब तोप मुकाबिल हो तो अखबार निकालो. म्हणजे तोफेपेक्षा ताकद ही पत्रकारितेमध्ये आहे. आणि याच पत्रकारितेच्या माध्यमातून स्वातंत्र्य लढ्याला बळ देण्याचं काम किंबहुना संयुक्त महाराष्ट्र लढ्याला बळ देण्याचं काम पत्रकारितेच्या माध्यमातून झालं. जर त्यावेळी पत्रकारिता नसते किंवा पत्रकार नसते तर जी चळवळ होती, म्हणजे कुणीतरी एकाने सुरुवात केलेली असते, परंतु मैं अकेला चला था, अकेला ही चला गया था, लोग आते गए और कारवा होता गया. म्हणजे काय की आपण काहीतरी सुरुवात केली, मग लोक आले. लोक कधी येतात? जेव्हा त्याच्याबद्दल लोकांना जाणीव होते, माहीत होते ते. तर हे माहिती प्रसार आणि प्रसार करण्याचं काम आपल्या माध्यमातून, पत्रकारितेच्या माध्यमातून होत असतं. आणि म्हणून पत्रकार जर चांगल्या पद्धतीनं काम करायला लागला तर त्या चळवळीला अधिक जोर येण्याचं काम सुद्धा पत्रकारितेच्या माध्यमातून होत असतं. जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेला पूरक म्हणून आपण पत्रकार म्हणून काम केलंच पाहिजे, परंतु व्यवस्था जर बदनाम होत असेल, व्यवस्था जर कुठे चुकीचा असेल तर त्याला फटकारण्याचं काम सुद्धा आपल्यालाच करायचं आहे. आणि म्हणून बऱ्याच वेळा बघा, आपण काय आपल्या आपण पत्रकार झालो म्हणजे आपल्याला कोणी निवडून नाही दिलं तरी सुद्धा लोकांच्या अपेक्षा आपल्याकडे जास्त आहेत. म्हणजे एखाद्या लोकप्रतिनिधींनी काम केलं नाही तर पत्रकार म्हणून तुम्ही काय काम करता, अशा पद्धतीचे प्रश्न सोशल मीडियावर आपल्याला विचारले जातात. अर्थात याच्यामध्ये राग मानण्याचं कारण नाही, हे सगळेच नागा नाला-, नालायक ठरलेले आहेत. तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे, तुम्ही चांगल्या पद्धतीने काहीतरी करू शकता, हे लोकांचं मन आपल्यावर आहे. त्याच्यामुळे खरं म्हणजे सगळ्यांच्या पेक्षा जास्त जबाबदारी आपली आहे. आणि म्हणून ज्या ज्या वेळी अशा पद्धतीचे प्रसंग येतील त्या त्यावेळी ज्या पद्धतीने योगेशजींनी सांगितले की आपल्याला एक व्हायची गरज आहे. म्हणजे ठीक आहे, पत्रकार संघ वेगवेगळे असू शकतात, परंतु मध्यंतरी योगेशनी सुद्धा प्रयोग केला होता की सगळ्यांनी आपण एकत्र आलं पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं की एखाद्याच्या संदर्भामध्ये एका पत्रकाराने जर बातमी छापली तर ती कशी चुकीची आहे हे समोरच्याला सांगणारे सुद्धा दुर्दैवानं पत्रकार असतात. आणि इथंच खरं म्हणजे आपले फुटीचं कारण होतं आणि फूट इथून सुरू होते. बऱ्याच वेळा असं ठीक आहे ना, आपण पत्रकारिता करतो, कदा आपल्याकडे पुरावे असतात म्हणून आपण करतो, कोणतरी केस करतो, कोणाला कदाचित आपली पत्रकारिता रुचली नसेल किंवा त्याला काहीतरी त्रास होत असेल म्हणून तो आपल्याला केस करू शकतो किंवा काय करू शकतो. परंतु त्यावेळी त्या संदर्भामध्ये एखाद्या पत्रकारावर जर आरोप होत असेल किंवा त्याच्यावर त्याला बदनामीकारक त्याच्या संदर्भामध्ये उल्लेख होत असेल किंवा त्याच्यावर कंप्लेंट दाखल होत असेल तर त्यावेळी तो किती चुकला हे आपण नंतर बघूया, परंतु त्याच्याबद्दल किंवा त्याला सोबत असणं हे आपले काम आहे. आपण त्याच्या दृष्टिकोनातून एकत्र होण्याची गरज आहे. बऱ्याच वेळी दुर्दैवानं आपण चुकीच्या पद्धतीने वागतो आणि त्याच्यामुळं पत्रकारितेचं संघटन किंवा पत्रकारितेची ताकद काय आहे, ही ताकद विभागण्याचं काम दुर्दैवानं लोकांपेक्षा आपणच करत असतो. म्हणून यापुढे किमान कोणाही पत्रकारावर जर अन्याय होत असेल, कुणावर कुणाच्याबद्दल वेगळ्या पद्धतीने चर्चा होत असेल तर त्यावेळी पत्रकार म्हणून आपण आपल्या पत्रकाराची बाजू घेतली पाहिजे.
कदाचित तो जर चुकला असेल तर आपण एकत्र ज्यावेळी पद्धतीने आपण पत्रकार म्हणून बसतो, आजही आपण सगळे पत्रकार म्हणून बसलो, या अशा ठिकाणी आपण त्याच्याबद्दल बोलू शकतो की या अशा संदर्भामध्ये जे काही आर्टिकल किंवा लेख किंवा बातमी प्रकाशित झाली याच्यामध्ये पत्रकार म्हणून आपली थोड्याफार चुका झाल्या असतील, परंतु इतर माध्यमांमध्ये किंवा लोकांच्या समोर जेव्हा आपण आपल्या पत्रकारितेचा कमीपणा करत असतो त्यावेळी आपण लक्षात ठेवा की आज कदाचित तो पत्रकार जात्यामध्ये आहे, पण आपण सुद्धा सुपामध्ये आहोत हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून पत्रकारितेची ताकद म्हणजे ज्या आपण जर एकत्र आलो तर सगळेच आपल्याला घाबरू शकतात. दुर्दैवानं आपल्यामध्ये फूट पडल्यामुळं आपण वेगवेगळ्या झाल्यामुळं काय होतं की इतर जे काही माध्यमं असतील, राजकीय क्षेत्र असेल, सामाजिक, त्यांचं भावलं जातं की ठीक आहे हे दोन पत्रकार नाही आले म्हणून काय फरक पडतो, दुसरे चार माझ्यासोबत आहेत. पण जेव्हा आपण ठरवलं की नाही या ठिकाणी अमुक एका व्यक्तीवर बहिष्कार टाकायचा तर सगळ्याच पत्रकारांनी बहिष्कार टाकला पाहिजे, सगळ्यांनीच एकत्र आलं पाहिजे, तरच आपली ताकद त्यांना कळणार आहे. आणि म्हणून पत्रकारितेमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये ताकद आहे. ती ताकद कशी वापरायची याचं जर आकलन आपल्याला झालं तर आपली शक्ती वाढू शकते आणि त्या दृष्टिकोनातून काम करण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये किंवा वेगवेगळे पत्रकार, आता काही लोकांना तर माहिती नाही, म्हणजे ज्या पद्धतीने सांगितलं की सोमनाथ अण्णा पत्रकार आहेत हे कोणाला माहिती आहे, सोमनाथ अण्णा एक शहापूरमधला एक प्रतिष्ठित व्यक्ती माहिती आहे सर्वांना, परंतु ते असे पत्रकार होते. या बऱ्याच लोकांची, बरेच आपल्या तालुक्यामधले पत्रकार आहेत ते आपल्याला माहिती नाही. नवीन लोकांना आकलन झालं पाहिजे, नवीन लोकांनी ज्ञान करून घेतलं पाहिजे की आपल्या तालुक्यामध्ये कोणते कोणते जुने पत्रकार होऊन गेले, कोण कोण चांगल्या पद्धतीचा लेख लिहित होतं, कोणाकोणाची पुस्तकं प्रकाशित झाले, कोण कोण मोठ्या वृत्तपत्रामध्ये काम करत होता. आणि वृत्तपत्र किंवा यूट्यूबच्या संदर्भामध्ये तर खूप बोललं जातं की यूट्यूब चॅनल असं आहे तसं आहे, त्याला किंमत नाही. ठीक आहे, किंमत नाही असं जर म्हणत असेल किंवा त्याचे ते बंद होणार आहे असं म्हणत असेल, कोणता मोठा चॅनल आहे का जो यूट्यूबवर नाही त्याचं मला नाव सांगा. कोणता चॅनल आहे? जे मोठे चॅनल आहेत जे प्रसारित होतात त्याचा कोणता चॅनल यूट्यूबवर नाही त्याचं मला नाव सांगा. असं एकही नाही. म्हणजे यूट्यूबचं महत्त्व यांनाही कळलेलं आहे. यूट्यूब प्रत्येक शासकीय अधिकाऱ्याचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे, म्हणजे कलेक्टरचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे, प्रत्येक मंत्रालयामध्ये जे काही डिपार्टमेंट आहे त्यांचे सुद्धा यूट्यूब चॅनल आहे. यूट्यूब चॅनल बंद वगैरे असा काही प्रकार नसतो. आणि यूट्यूब चॅनलची मान्यता यूट्यूबवाले देत असतात, यूट्यूबनी ठरवलेले नियम आहेत. एखादी बातमी आपण कितीही प्रकाशित केली आणि ती जर हॅरेसमेंट असेल तर यूट्यूबच ती काढून टाकतं. त्यांचे अधिकार त्यांना माहिती आहेत, त्याच्यामुळे त्याला पत्रकारिता म्हणून मान्यता नसणे. आता समाज माध्यम म्हणून सगळ्यांना मान्यता मिळालेली आहे. फक्त यूट्यूब चॅनल हा यूट्यूबर आहे, सोशल मीडियावर सुद्धा पत्रकारिता करता येते, प्रिंट मीडिया ही पत्रकारिता आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया ही पत्रकारिता. तशा आणखी भविष्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या याच्यापेक्षा पुढे आणखी पाच दहा वर्षामध्ये पत्रकारितेचं स्वरूप सुद्धा बदलू शकतं. त्याच्यामुळं प्रत्येक पत्रकारांनी, एखादा पत्रकार असतो प्रिंट मीडियामध्ये, मी ते यूट्यूब चॅनल किंवा याच्यामध्ये जात नाही, ते असं नाही. समाज काय बघतोय, आपल्याला बऱ्याच वेळा आपण काय बघतो की मी अतिशय उत्कृष्ट भेंडी पिकवेल, परंतु मार्केटमध्ये जर किंमत जर काकडीला असेल तर तुम्ही भेंडी पिकून काय करणार? मार्केटमध्ये काय संपणार आहे याची किंमत आपण तपासलं पाहिजे. आपल्याजवळ काय बेस्ट आहे याच्यापेक्षा मार्केटमध्ये काय बेस्ट विकलं जाणार आहे, कोण खरेदी काय करणार आहे, हे जर आपण तपासलं तर आपण चांगल्या पद्धतीचे पत्रकार होऊ शकतो. आणि त्या दृष्टिकोनातून आपण काम करावं ही एक अपेक्षा आहे. खरं म्हणजे बराचसा मी याच्यामध्ये कटू बोललेलो आहे, परंतु योगेश आजारे यांनी सांगितलं होतं की पत्रकारांना मार्गदर्शन करताना जे काही चुका वगैरे असतील त्या, याचा अर्थ तुमच्यापेक्षा मी काही मोठा आहे असं नाही, परंतु मला जो जो काही पत्रकारितेचा अनुभव आहे त्याच्यामध्ये जे काही वाटलं ते मी या ठिकाणी शेअर करण्याचा प्रयत्न केला. यातून आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीने कशी पत्रकारिता करता येईल याचा आपण या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न केला पाहिजे. या ठिकाणी मला वाटतं बाळा धानके आणि बाळासाहेब खारीक जर सोडले आणि भास्करराव जर सोडले तर इथं बसलेले सगळे पत्रकार आहेत. हे मान्यवर सुद्धा म्हणजे नंदकुमार मोगरे सुद्धा पत्रकार आहेत, त्यांचं स्वतःचं साप्ताहिक होतं. या ठिकाणी काशीनाथ तिवरे साहेबांचं साप्ताहिक होतं, त्यांचं चॅनल आहे. अण्णांचं सुद्धा अभिदूत नावाचं वृत्तपत्र होतं. आणि पत्रकार म्हणजे बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये रिटायरमेंट असते, परंतु पत्रकारितेमध्ये रिटायरमेंट नसते, तो शेवटपर्यंत पत्रकार असतो, अगदी मरेपर्यंत. म्हणजे त्याला अशी वयोमर्यादा नाही. त्याच्यामुळे आपल्याकडून लोकांच्या अपेक्षा खूप आहेत, त्या अपेक्षा कशा पद्धतीने आपल्याला चांगल्या पद्धतीने करता येतील. आपल्याकडे ज्या पद्धतीने आपण सांगतो की लोक अपेक्षित असतात की या लोकांनी काहीतरी केलं पाहिजे, तर त्याही दृष्टिकोनाचा विचार करायचा. आणि जर एखादा आपल्याला चुकीच्या पद्धतीनं वापर करत असेल किंवा वागवत असेल तर त्याला पण जोडायचं काम आपल्याला करायचंच आहे. तेवढी ताकद आपली आहे. ज्या ठिकाणी सकारात्मक दृष्टिकोन आहे त्या ठिकाणी आपली सकारात्मक पत्रकारिता दाखवायचीच आहे, परंतु एखादा आपल्याला हीन वागणूक देत असेल तर पत्रकार म्हणून आम्ही तुमचं काय करू शकतो हे सुद्धा आपल्याला करायचं आहे. तर त्या दृष्टिकोनातून हे सगळं करत असताना पत्रकार म्हणून आपल्याला संघटित होणं गरजेचं आहे. यापुढे ठीक आहे, याच्या अगोदर बऱ्याचशा काही घटना झाल्या असतील, परंतु पत्रकार म्हणून आपण एकत्र येण्याच्या दृष्टिकोनातून पुन्हा एकदा प्रयत्न होणे गरजेचं आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संघर्ष पत्रकार संघ आयोजित आज पत्रकार दिन सोहळा आणि त्यानिमित्तानं झालेला सत्कार समारंभ करिता उपस्थित मंचकावरील सर्व मान्यवर, मी संघर्षाला खास करून धन्यवाद देतो की एखादी ज्योत मालवते पण सातत्यानं तिच्यामध्ये ती प्रज्वलित राहिली पाहिजे, याकरता तुम्ही तेल ओतण्याचं काम करताय, भडकवण्याचं नाही पण तेल ओतलं पाहिजे, दीप जळला पाहिजे आणि तो प्रकाशमान करतो. म्हणून बाळधगे किंवा अन्य या सगळ्या मंडळींनी लावलेली जी ज्योत आहे ती आपल्या रूपानं आजही तेवते. मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. तो याकरता पन्नास पन्नास पत्रकार, पन्नास पेक्षा जास्त पत्रकार आपण होते इथं उपस्थित, मला फार आनंद झाला. बरेच पत्रकार आले, अजूनही काही आले नाही, ते येतील अशा पद्धतीचा आपल्यामधला बदल सगळ्यांना अपेक्षित आहे. म्हणजे आपल्यामध्ये म्हणजे सगळ्यांच्यामध्ये, त्यांच्या न आलेले न आलेले यांच्यामधला. खरं म्हणजे आपण सगळे पत्रकार लिहितो, काही आपले स्थानिक चॅनल लिहितात, काही मोठ्या पत्रकार लिहितात. आमचा सुनील गेला किंवा आमच्या अनिलजी आहेत, तिकडं आमचा साम टीव्ही वाले आहेत, इथं लिहितोय आपण, त्याच्याही पेक्षा त्यांनी मोठ्या व्यासपीठावर जेव्हा छोटीशी त्यांची चार ओळीची बातमी येते त्यावेळेला आमच्या इथल्या पत्रकारांनी लिहिलेल्या बातमीला बळ मिळते. म्हणून पत्रकारिता अधिक व्यापक होते किंवा अधिक धारदार कधी बनते, तर ही पत्रकारिता माझी चार अक्षर त्यांची ज्या वेळेला चोवीस होतात त्यावेळेला पत्रकारितेला अधिक धार येते. मी धन्यवाद देतो की माझा सन्मान झाला. खरं म्हणजे आमच्या बर्डे सर आहेत, तिकडं अमर आहे, त्यांनी पण यायला पाहिजे. सगळ्यांचा तो एक सार्वजनिक आणि हा एक आमचा सचिन असेल किंवा आणखी जे सन्मान झाले ह्या सगळ्यांच्या मधून का सगळ्यांच्या वतीने मी तुमचा पत्रकार संघ संघर्षाचा आभार व्यक्त करतो. पुढच्या वर्षी वेगळ्या लोकांना सन्मान मिळेल आणि त्याच्यामुळे हा काय विषय नाहीये की कुणाचा सन्मान झाला, ही प्रथा पडली, परंपरा पडली. उमेशजी सारखा यांचं अत्यंत चांगलं लिखाण आहे आणि म्हणून आजच्या घडीला आपले सगळेच पत्रकार मला वाटतं खूप चांगलं लिखाण करतायत. पत्रकारिता ही वेगळ्या अर्थानं आहे खरं तर, म्हणजे आपण तिचा आता संदर्भ बदललेत पत्रकारितेचे. लोकशाहीचा चौथा स्तंभ आमचे ते गेले आता, त्यांचा आज लेख होता बोरसे साहेब, खूप छान लेख त्यांचा मोठ्या पेपरमधून लिहितात. तर पत्रकारितेचा म्हणजे संसद वगैरे आणि मग न्यायपालिका, कार्यपालिका आणि मग पत्रकारिता. मग पत्रकारिता म्हणजे काय, तर जनतेची बाजू घेऊन लिहिणं. पत्रकार हा जनतेचा आवाज आहे, आता पत्रकार हा सरकारचा आवाज आहे आणि म्हणून पत्रकारितेचे आपले संदर्भ बदलले. पत्रकारिता हा सरकारचा आवाज कधीच नव्हता, तो जनतेचाच आवाज आहे. पत्रकारांना अधिकारी घाबरायचे, लोकप्रतिनिधी घाबरायचे, याचं कारण काय? पत्रकार कोणाची बाजू घ्यायचा? जनतेची. मग जनता कोणाचं ऐकायची? पत्रकार. पत्रकार काय लिहितो याच्यावर सरकार बदलत होती. पत्रकारांची भीती का वाटत होती? तर जनतेची तो बाजू घेतो आणि जनता त्याच्या मागे आहे असं इतरांना वाटायचं. म्हणजे कोणाला? या तीन व्यवस्थेंना वाटायचं का आपण काही चुकलो तर पत्रकार त्याच्यावर लिहिल आणि पत्रकार लिहितो ती जनता खरं मानते, म्हणून ही व्यवस्था त्यांना घाबरत होती. आता काय झालं, अदानीची चॅनल्स आहे अकरा बारा, अंबानीचे सतरा अठरा चॅनल्स आहेत, चंद्राबाबूची चॅनल्स आहेत आणि सगळी चॅनल्स ही वेगळ्या लोक वेगळ्या लोकांनी घेतल्यानंतर आजच्या जमान्यामध्ये युट्यूब सुद्धा प्रचंड ताकदीने लिहिते. मोठी जेवढी चॅनल्स आहेत ना, त्या चॅनलमधला आवाज बंद करण्याचा प्रयत्न आहे. काल परवा एका पत्रकारांनी बातमी लिहिली म्हणून त्याला किती क्रूरपणे मारलं. म्हणजे काल परवा मारलं नाही, पत्रकार रोज मार खातो आता. म्हणजे खरं लिहायला गेलं की पत्रकार मार खातो, अशी परिस्थिती आहे. झूठ बोलू तो मेरी झूठ बोलू तो मुझे मेरी गैरत मार जाएगी, झूठ बोलू तो मुझे मेरी गैरत मार जाएगी, सच बोलू तो ये, तो ये हुकूमत मुझे मार डालेगी, सच बोलू तो ये हुकूमत मुझे मार डालेगी. इसी तरह एक होकर रहो पत्रकारों, इसी तरह एक होकर रहो पत्रकारों, वरना ये सियासत चुन चुन के मारेगी. अशी परिस्थिती आहे. पत्रकाराला गाठून शोधून डांबून म्हणजे आज पत्रकाराचा आवाज वाटणार नाही. खरं बघा, पत्रकारिता महाराज तुम्ही इथं आहात, म्हणजे आमच्या गाडगे बाबांनी काय केलं, अज्ञान युगात विज्ञान सांगितलं. गाडगे बाबांनी अज्ञान युगात विज्ञान सांगितलं, आता विज्ञान युगात अज्ञान सांगितलं जात आहे आणि ते सगळे चॅनलवाले दाखवतात. मग ते पंतप्रधानापासून तर मुख्यमंत्र्यापर्यंत सगळ्यांचा कार्यक्रम तसाच. आणि हे कोणी बोलायचं नाही, हे कुठल्याही पत्रकाराने बोलायचं नाही आम्हाला, हा हे बोलायचं नाही. आजच्या परिस्थितीमध्ये पत्रकार ज्या पद्धतीनं मांडतो ती पद्धत म्हणजे आता बदलायला पाहिजे. सरकारच्या विरोधात बोललं पाहिजे, सरकारच्या विरोधात पत्रकारांनी मांडलं पाहिजे, हाच पत्रकारितेचा धर्म आहे. आणि म्हणून आपल्याला ही व्यवस्थेच्या विरोधात जो बोलतो तो पत्रकार लगेच आपल्याला म्हणतात का आपण कौतुक केलं पाहिजे असं पाहिजे. पत्रकाराचा मला आनंद आहे की शहापूरमधल्या पत्रकार चांगले लिहू शकतात, याचं कारण इथले राजकारणी पण थोडे प्रगल्भ आहेत, त्यांनी अजून पत्रकारांना मारामारी केली नाही, पत्रकारांना अजून कोणी मारलं नाही. म्हणजे ही अजूनही पत्रकारांचं ऐकलं जात आहे शहापूरमधले, ही एक राजकीय आहे. मी आता भास्कर जाधव बोलले किंवा आता दरोडा साहेब आले, मी अनेक वेळेला त्यांच्या विरोधात लिहिलोय किंवा ह्या सगळ्यांच्या विरोधात आम्ही लिहितो, बोलतो किंवा आपण सगळेच लिहितो, पण ह्यांच्यापैकी तो असं का लिहिलंय? एक दोन प्रकार घडलाय याच्या आधी, काही लोकांना पत्रकारांनी लिहिलं तर ते रुचत नाही, पण ते लिहिणं जर सामाजिक हिताचं पोषक असेल तर ते लिहिलं पाहिजे. म्हणजे का आता काल काल साहेबांनी एक उद्घाटन केलं, कुठले I T आयचं नामकरण नामकरण केलं आपल्या शहापूरला सिंधुताई, हा चांगला सामाजिक. तर अशा वेळेला माझ्या म्हणजे मला वाटतं की मी लिहिलं पाहिजे अशा वेळेला की चांगलं काम केलं, सिंधुताईंचं नामकरण केलं. त्याच I T I मध्ये माझी विनंती राहील की साहेबांनी काय केलं, आता आपल्या I T I काय सोळा, एका ट्रेडला सोळा जागा आहे, सोळा सोळा मध्ये बारा एस टी समाजाला आहे, एक जागा उरते सर्वसाधारण, एक जागा उरते म्हणजे एस टी ला. म्हणजे जवळजवळ खूप मोठं चार पाच लाख, म्हणजे आजची लोकसंख्या जर विचार केली तर तीन साडेतीन लाखाचा शहापूर तालुका आणि त्याच्या बदल्यात दोन अडीच लाखांची जी मुलं आहेत त्याच्यामध्ये एका ट्रेडला एक पोरगा काम शिकत असेल तर त्या समाजाला न्याय आहे का? मग हे आमचं काम आहे पत्रकाराचं शोधणं का एका ट्रेडमध्ये जर एक जागा असेल तर आमच्या लोकप्रतिनिधींना मला सांगता आलं पाहिजे की साहेब याच्यातली जागांची संख्या वाढवायची असेल तर काय केलं पाहिजे. पत्रकार हा आहे, त्यांनी सांगितलं पाहिजे का साहेब ही जागा वाढल्या पाहिजे आणि कशा वाढतील. मग आदिवासी उपाययोजनेमध्ये एक बगैर आदिवासी उपाययोजनेच्या एक ट्रेड आणखी चालू करा वेल्डरचा, का ज्याच्यामधून आमच्या इतर समाजाला सुद्धा न्याय मिळेल. अशा पद्धतीने जर पत्रकारिता झाली, हे बोललं पाहिजे कुठेतरी. ही व्यवस्थेच्या विरोधात बोलणं हे पत्रकारितेचं काम आहे आणि म्हणून आपल्याला बोलायचं असेल तर आज या ठिकाणी निरपेक्ष आणि निर्भीड पत्रकारिता करण्याची गरज आहे. हे सगळ्यांच्या तुम्हा सगळ्या तुम्ही का बोलू शकता तर आपले लोक अजूनपर्यंत चांगल्या पद्धतीनं ऐकताय आणि म्हणून अण्णा धन्यवाद द्यायला पाहिजे. आता बऱ्याच गोष्टी आहेत, आपल्याला लिहिलं पण पाहिजे ना वेगळं. मी परवाच्या दिवशी एका कार्यक्रमात गेलो होतो, म्हटलं खूप झाले महोत्सव, आता तुम्ही महोत्सवाची जाहिरात केली, म्हटलं खूप झाले महोत्सव नाही आपल्या तालुक्यामध्ये, आता शिक्षण महोत्सव पण व्हायला पाहिजे. तो ते शेलोलीमध्ये झाला. अरे काय एक गाव आहे साहेब, बाराच्या बारा मुलं त्या गावामधली स्कॉलरशिपला येतात बसलेली सगळी मुलं. म्हणजे त्याच्यानंतर तुमचं ते साहेब आपलं आता तुम्ही नवोदय आलाय शहापूरला, तो नवोदय का बघा बरं बातमी पण कशी, मी नवोदयची बातमी लिहिली, आमच्या फर्डे सर मला बोलले साहेब व्ह्यूज येत नाही या बातमीला, अभ्यासपूर्ण बातमी लिहिली नवोदय शहापूरला का, अभ्यासपूर्ण लिहिली का, तिथं स्कॉलरशिपला शहापूरचा अधिकार किती, नवोदयला जे चाळीस मुलं जातात ठाणे शहरा ठाण्या तालुक्यातून ठाणे जिल्ह्यातून, त्याच्यातली दहा शहरी आणि जी तीस मुलं जातात ती उरलेल्या पाच ग्रामीणमधली, त्याच्यातली सगळीच्या सगळी पोरं शहापूरमधले. मग नवोदयवर हक्क कोणाचा, स्कॉलरशिपला टॉपच्या दहा मध्ये शहापूर. अशी मी ती चांगली आम्ही बातमी लिहिली तर तिला तीनशे व्ह्यूज, आणि परवाची बातमी लिहिली तो चोर पकडला त्याला म्हणजे हे होतं आणि तिला म्हणजे हजारो व्ह्यूज. बातमी कोणती बघायची ना मी, म्हणजे आम्ही चांगली बातमी लिहिली तर याची कुठली आपली भावली धरण, तर भावली धरण यशस्वी होईल का नाही.
होणार ह्याच्यावर चांगली बातमी लिहिली, तीन भाग लिहिले, चांगली अगदी माहितीपूर्ण बातमी होती, तू कोणी बघत नाही, चारशे व्ह्यूज, सातशे व्ह्यूज. आणि मी लिहितो का थोडासा इथं विनयभंग झालाय तर सात हजार व्ह्यूज. तर काय म्हणजे अजूनही आपल्याला ती म्हणजे ही जी आपली मानसिकता आहे ती बघाय बदलायला लागेल. मला बाळ टेंगेंचं म्हणजे एकदा म्हणजे बाळ काका होते तर ते मला रात्रीतून बारा वाजता पण फोन करायचे, बारा एकला, आणि कधी कधी ते लिहायचे किंवा ते पहाटे उठायचे आणि पहाटे ते लिहायचे. तर एक समर्पक शब्द सापडला नाही ना, एक शब्द, तर तो माणूस रात्री फोन करून विचारायचे की ह्या शब्द याच्याकरता वेगळा शब्द सांग मला, मला तोच शब्द वापरायचे. पत्रकारिता ही आहे, इतकी परफेक्ट पत्रकारिता म्हणजे त्या काळामध्ये करणं, म्हणजे त्या काळामध्ये म्हणजे मला मला तर माझ्यासारख्या असंख्य लोकांना ते विचारायचे काय हे याचा संदर्भ काय, त्याचा संदर्भ काय, म्हणजे इतकी ती पत्रकारिता जपणं. पत्रकारिता काही खाऊपासून नाही. अहो आमचा जो वार्ताहर पेपर होता एकोणीसशे पंच्याण्णवच्या आधी आणि तो नवाकाळ, त्या नवाकाळचे खाडीलकरांचे लेख आणि वार्ताहर या दोन लोकांनी महाराष्ट्राची सत्ता बदलवली होती, कोणी नव्हती बदलवली दुसरी. हा भाऊ तोरसेकर लिहायचे, म्हणजे पत्रकारिता सत्ता बदलू शकते. आता बघा ना, म्हणजे बऱ्याच आता तुम्ही सगळ्या चॅनलमध्ये कुठंच नाही दिसत, म्हणजे सगळ्या चॅनल बघा आता ईव्हीएमच्या बद्दल बाकीचे युट्यूब वाले लिहितात, खूप अभ्यासपूर्ण लिहितात. जी प्रस्थापित मीडिया आहे ती कुठे लिहिते ईव्हीएमच्या बद्दल, ती कोणीच लिहित नाही. म्हणजे ह्या सगळ्या शंका कुशंका घेण्यासारख्या जागा आहेत आणि आपण ते लिहिलं जात नाही आपल्याकडनं. आता तालुक्याच्या बद्दल सुद्धा आपल्याला असे असंख्य प्रसंग आहेत का त्याच्याबद्दल लिहिलं पाहिजे, त्याच्याबद्दल बोललं पाहिजे आणि तसं घडलं पाहिजे. मला तुम्हा सगळ्यांना म्हणजे खरंच तुमच्या वतीनं तो प्रयत्न होतो, म्हणजे पण आपण सगळेच एकत्र आहोत आणि आपण आपल्यातल्या मगाशी धानके साहेबांनी जी खंत व्यक्त केली त्याच्यामध्ये बऱ्याच खंत काय असतात की मी लिहिलं की सोनावळे लगेच त्याच्याबद्दलची दुसरी खोडणारी बातमी लिहितात, तर आपण त्या निदान पत्रकार म्हणून राजकीय पुढाऱ्यांनी आपल्या बातम्या खोडाव्या, त्याच्याशी आपल्याला काही मतलब नाही, त्या त्यांचं काम आहे ना, त्यांना जर आपण खोटं लिहिलं तर ते खोडतील, पण आपण पत्रकार म्हणून त्याच्याबद्दलचा काही करण्याची गरज नाही आणि म्हणून आपण ती काही पथ्य पाळली पाहिजे. आपण सगळेच पत्रकार अगदी तुमच्यासारखे अगदी दिग्गज पत्रकार आहेत त्याच्यामध्ये का जे वरच्या लेवलला शहापूर तालुक्याची बाजू मांडतायत आणि म्हणून तुम्हाला मी सगळ्या पत्रकारांना धन्यवाद देतो आणि या पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देखील, कारण आता ऐकण्यासारखी काही कोणाची मनस्थिती नाही, पण आपल्याला या विषयावर अधिक वेगळं व्यापक शिबिर आपण नक्की घेऊ, कारण ते आपल्याला घेण्याची गरज आहे. आता दरोडा साहेब इथं आलेले आहेत, त्यांचं पण इथं सन्मान होणार आहे. तर या ठिकाणी आपण मला सन्मानित केलं आणि आपण मला ऐकून घेतलं, त्या दोन्ही करता मी धन्यवाद देतो आणि थांबतो.